सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळमधील हनुमान नगर परिसरात रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील हनुमान नगर परिसरात खासदार धैर्यशील माने यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ शिवसेना जिल्हाध्यक्ष रवींद्र माने यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. हनुमान नगर परिसरात अनेक वर्षापासून सदरचा रस्ता प्रलंबित होता. त्यामुळे तेथील स्थानिक नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागत होता. ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील यांनी सदर रस्त्याची समस्या जाणून घेत याबाबत खासदार यांच्याशी चर्चा करून पाठपुरावा केला. या समस्येची दखल घेत खासदार धैर्यशील माने यांनी 103 मीटर लांबीच्या रस्ता काँक्रिटीकरण कामासाठी 10 लाख रुपये इतका निधी मंजूर केला. त्यामुळे स्थानिक नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. या शुभारंभ प्रसंगी प्रकाश पाटील, रणजित पोवार, सूरज कोळी, विनोद कोराणे, जयप्रकाश भगत, प्रवीण पाटील, अमित खोत, सचिन पोवार, विशाल पोवार, प्रवीण खोबरे, सुनील पाटील, विनायक देसाई, जीवन माने, दीपाली कोराणे, संगीता पाटील, गौरव जाधव, राकेश नाईक, राजू मेंगणे, सचिन पाटील यांच्यासह स्थानिक नागरिक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी तारदाळहून बसगोंडा कडेमनी.